देणगीदारांचे. यानंतर दोन भूमिका आणखीन आगळ्या वेगळ्या तुम्हाला बघायच्या आहेत का? पांगरीच्या इतिहासात कधीही ही व्यक्ती किंवा हे पद असं काम करेल, अशी वेशभूषा करेल असा विचारही तुम्ही कधी केला नसेल. अशा वेशभूषेसाठी मी धरून ठेवणार आहे तुम्हाला. यानंतर आपल्यासमोर जिनद कादरी, माझी विद्यालयातली सगळ्यात आवडती डान्सर. जोरदार टाळ्या वाजवू. अक्षरशः हिचा डान्स जेव्हा मी प्रॅक्टिसला बघितला तर तिच्या अदाकारी बघून मला खूप बरं वाटलं कलेच्या माध्यमातून. तर काहींकडे असे विशिष्ट अंग असतात, म्हणून जिनद कादरी आपल्यासमोर सादर करते सुंदर असा डान्स. 1 2 3 स्टार्ट.
एक बार इनको चांस दीजिए, फिर गाली दो, निकाल दो, but please give them a chance.
जान लेके किस्मत में बांटे हैं, राहों में कांटे, और मैं भी हूँ सिद्धियां हूँ किस्मत के आड़े। न रोके रुकू तू गिरा मैं उठूं, पिंजरे तोड़ कर फैलाऊंगा मैं पर तुझ में जितना है जोर तू लगा ले, मगर हंस के कट जाएगा ना झुकेगा ये सर। जान लेके किस्मत में बांटे हैं, राहों में कांटे हैं, किस्मत में बांटे हैं, राहों में कांटे हैं। रेगिस्तानों में आग है जितनी है, लहू खोलता मेरा इन में फिर भी खाकसारों को खाक ही काफी, रास मुझको है खामोशी मेरी।
बेज़ुबां कब से मैं रहा, बेगुनाह सहता मैं रहा, बेज़ुबां कब से मैं रहा, बेगुनाह सहता मैं रहा।
जान लेके किस्मत में बांटे हैं, राहों में कांटे हैं, किस्मत में बांटे हैं, राहों में कांटे हैं।
सौ सवाल है, सौ है लानतें, मेरे तो नाम पे लगी है काली
राख सपनों की राख हाथों में, सूनी आंखों में जलती उम्मीद है आखिरी। ना मिला मौका ना मिली माफी, कह दो कितनी सजा और बाकी।
बेज़ुबां कब से मैं रहा, बेगुनाह सहता मैं रहा, बेज़ुबां कब से मैं रहा, बेगुनाह सहता मैं रहा।
जान लेके किस्मत ने बांटे हैं राहों में कांटे हैं, मैं भी हूँ जिद्दी हूँ किस्मत के आड़े। रोके रुको क्योंकि राह में उठूं, पिंजरे तोड़ कर फैलाऊंगा मैं पर, तुझमें जितना है जोर तू लगा ले मगर, आगे कट जाएगा ना झुकेगा ये सर।
बदल जाएगी तेरी दुनिया, तो मिल जाएगी सभी खुशियाँ।
या सुंदर नृत्यासाठी हात वर करून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
छान. झोपले काय पांगरीकर? टाळ्यांचा अजिबात आवाज येत नाही पा.
प्रेक्षकांचा प्रतिसाद कमी येतोय आणि सर्व पालकांना
स्काउट क्लॅप गो.
सर्व पालकांना आणि सर्व प्रेक्षकांना मला सांगायला आवडेल की जेव्हा आम्ही वैयक्तिक डान्स सिलेक्शन करत होतो तर आम्ही प्रत्येक डान्स हा 2 वेळा बघितला, काही डान्स तर आम्ही 3 वेळा बघितलं आणि हिचं सिलेक्शन फक्त काही सेकंदांमध्ये आम्ही केलं होतं. आणि म्हणूनच जसा कार्यक्रम सुरू झाला तेव्हाच गायकवाड जीडी सर म्हणाले की पांगरीकरांचा नाद करायचा नाही, कारण कुठलाही प्रशिक्षण नसताना, कुठलाही क्लास नसताना जर पांगरीचे विद्यार्थी इतका सुंदर परफॉर्मन्स करू शकतात तर पांगरीकरांसाठी आणि पांगरीच्या विद्यार्थ्यांसाठी एकदा हात वर करून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि जर इथे झीनतचे पालक असेल तर मी त्यांना विनंती करू इच्छिते की ती खरंच खूप सुंदर डान्स करते आहे आणि तिला जर तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच पुढे याच्यामध्ये प्रशिक्षण द्या आणि तिचं हे जे करिअर आहे ते चांगलं होईल असं आम्हाला वाटतं. तर तिच्या पालकांना विनंती आहे. आणि पुन्हा एकदा सर्व प्रेक्षक, सर्व ऑडियन्स, सर्व विद्यार्थी, सर्व पालक आणि सर्व शिक्षकांच्या वतीने झीनतचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
थांबा आता. भागवत भाऊ अभंग यांच्याकडून 100 रुपये, प्रवीण भाऊ पगार यांच्याकडून 100 रुपये, वारुळे शांताराम वारुळे.